Beed मध्ये हिंदू जनआक्रोश मोर्चा पार पडला आणि या मोर्चात संग्राम भंडारे यांनी चिथावणीखोर विधान केलं. सर्व हिंदूंनी गाडीत कोयता आणि कुऱ्हाडी ठेवल्या पाहिजेत, पोलिसांनी विचारलं तर सांगा हिरवळ काढायची असं चिथावणीखोर विधान त्यांनी केलं. या जन आक्रोश मोर्चाला भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते. इतकंच नाही तर हिंदू तरुणांवर हल्ला करणाऱ्यांवर जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या रिॲक्शनला पोलीस जबाबदार असतील असं देखील वादग्रस्त विधान करण्यात आलंय. दुसरीकडे इम्तियाज जलील यांच्यावर पातळी सोडून संग्राम भंडारे यांनी टीका केली आहे. याशिवाय प्रशासनानं धाराशिव, संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये जुन्या नावानं असणाऱ्या दुकानांची नावं न बदलल्यास ती आम्ही बदलू असा इशारा देखील संग्राम भंडारेंनी दिलाय.
अहिल्यानगरमध्ये ते एक संभाजीनगरचं ते येड, त्याला स्टेजवर आल्यावर एक तर कळायला पाहिजे राव, आपल्या पोरांच्या बुंड्यावरचे कातडे निघाले. आपण किती अभ्यासपूर्ण बोलावं, धर्माचं बोलावं, प्रबोधनाचं बोलावं. त्याला स्टेजवर आल्यावर सुद्धा आठवण कशाची आली? चिकनी चमेलीची. म्हणजे विकृती. त्याला स्टेजवर सुद्धा आठवण कुणाची आहे? चिकनी चमेली. अरे यांना सहा वर्षाच्या पोरी कळत नाही, यांना मर्दातली मर्दानगी कळत नाही, यांना विकृती विकृती विकृती. त्या संभाजीनगरच्या कुत्र्याला मी सांगू इच्छितो, त्या अहिल्यानगरच्या संग्राम दादा जगतापच्या नादी लागू नको. लहानपणी चिकनी चमेली चिकनी चमेली चिकनी चमेली जर अहिल्यानगरमध्ये येऊन करशील ना, तो संग्राम दादा जगताप आहे ना, मुळा सगट उपटून काढील आणि फेकून देईल. आणि मी या सगळ्या गोरक्षकांना जेव्हा विचारलं, का रे ते तुम्हाला जेव्हा मारित होते तेव्हा तुम्ही काय करीत होते? ते म्हटले, बापू त्यांच्याकडे गायीन म्हशी कापायचे सुरे होते, आमच्याकडे काहीच नव्हतं. म्हटलं हीच आपली चूक आहे. अरे ते कसाई आहे म्हणून जर सुरे घेऊन फिरत असतील तर तुम्ही सुद्धा हिंदू शेतकऱ्यांचे पोरं, तुमच्या गाड्यांमध्ये सुद्धा कोयते आणि कुऱ्हाडी पाहिजेच. तुमच्या गाड्यांमध्ये विळे पाहिजे, खुरपे पाहिजे, कोयते पाहिजे, कुऱ्हाडी पाहिजे. या आपल्या हिंदू पोलीस बांधवांनी विचारलं ना, का रे कोयते घेऊन फिरताय कुऱ्हाडी घेऊन फिरताय, काय करावा म्हणावा? अनावश्यक हिरावळ हिरवळ लय वाढली, तोडावा लागते. ज्यांनी त्या गोपाल उनवणेवर हल्ला केला, जी पोरं त्या आमच्या अजय तांदळेच्या मागे लागली आहे, त्या सगळ्यांना त्या सगळ्यांना जर तुम्ही लवकरात लवकर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही आणि पुढच्या काळात जर माझे हिंदू बांधव आजच्या भाषणानं प्रेरित होऊन त्यांनी जर काही वेगळा निर्णय घेतला तर सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. आजच सांगतोय, तुम्ही आम्हाला जशा नोटिसा देता तशी ही आज आमची तुम्हाला नोटीस. तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाही? अहो टाका ना त्यांना आत. तुमची वर्दी वाचवायची असेल आणि सदरक्षणाय खल निग्रहणाय हे ब्रीद जर देशात जिवंत ठेवायचं असेल ना, या देशातल्या हिंदूंची ताकद वाढवल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यांना नकोय तुमचं संविधान, त्यांना शरिया पाहिजे. छोटं काही झालं का गुस्ताखे नबी को एक ही सजा, सरतन से जुदा सरतन से जुदा. बघा ते सर, ते सर काय फक्त आमचं नाही तुमचं पण आहे. पोलीस भगिनीवर हल्ले होत आहे, पोलीस अधिकाऱ्यांवर हल्ले होत आहे. त्याच्यामुळे थोडी कठोर भूमिका घ्या. पैसा पुरत नाही बाबांनो, धर्मच पुरतो. अरे आणि पडळकर साहेबांनी काल अहिल्यानगरमध्ये फार चांगला मुद्दा मांडला की पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये प्रशासनाने चौकशी करावी, ज्या ज्या दुकानांच्या पाट्यावर अहिल्यानगर नाहीये, अजूनही अहमदनगर आहे, त्यांच्यावर कारवाई करायला सुरुवात करावी. पडळकर साहेब, तुमच्याच वाक्याला अजून एक वाक्य जोडतो. तुम्ही सरकार म्हणून प्रशासनाला विनंती केली की महाराष्ट्रभरातल्या औरंगाबादच्या पाट्या उतरवा, अहिल्यानगरच्या पाट्या उतरवा, उस्मानाबादच्या पाट्या उतरवा, इस्लामपूरच्या पाट्या उतरवा. विनंती केली. प्रशासनानं पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये आम्हा हिंदूंना मदत करावी आणि रोडवरच्या दुकानावरच्या या सगळ्या परकीय आक्रमणकर्त्यांची गुलामगिरीच्या ज्या निशाण्या होत्या त्यांच्या नावानं जी शहरांना नावं होती ती हिंदुत्ववादी सरकारनं बदललेली आहे. प्रशासनाने त्या पाट्या उतराव्या आणि पुढच्या पाच ते सहा महिन्यात जर प्रशासनानं त्या सगळ्या मुघलांच्या आक्रमणकर्त्यांच्या नावांच्या पाट्या जर नाही उतरवल्या तर हे सगळे हिंदूंचे वाघ तुम्हाला मदत करतील पाट्या उतरवायला. त्या पाट्या आपण उतरवू.